बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांची शिउबाठा शाळा घेणार आहे. विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांच्या नेतृत्वात जिल्हाभर आंदोलन करण्यात येणार आहे. खरीप हंगामाच्या पेरणीसाठी तसेच शेतीच्या कामासाठी लागणारे पीक कर्ज शेतकऱ्यांना नाकारणाऱ्या बँकांची आता शिउबाठा शाळा घेणार असून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या वतीने म्हणजे शिवबाठाच्या वतीने जिल्हाभरातील बँकांसमोर गुरुवारी सकाळी 11 वाजता जोरदार आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांविरोधात आता शिउबाठा आक्रमक झालेली पाहायला मिळतेय, तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रयत्न जर बघितलं तर अनेक शेतकऱ्यांसाठी जे आहे ते महत्वाचं म्हणजे पीक कर्ज समजलं जातं. शेतीचे पेरणीचे दिवस जे आहे ते डोक्यावरती आले आणि त्यामुळे आता बी बियाणे खरेदी करण्यासाठी असेल, शेती मशागतीसाठी शेतकरी जो आहे तो आता बँकेचे दरवाजे जे आहेत ते आता झिजवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक शेतकरी जो आहे तो बँकेच्या खेट्या मारताना पाहायला मिळत आहे. मात्र बँकेकडून अनेक कारणास्तव आहे जे शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारण्यात येत आहे. त्यामुळे आता अनेक शेतकरी जे आहे ते आत्महत्यासारखे पाऊल उचलत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कुंभेफळ या ठिकाणी जर बघितलं तर एका शेतकऱ्यांनी जे आहे ते पीक कर्ज नाकारल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती. त्यामुळे विरोधी पक्ष नेते जे आहेत Ambadas Danve हे देखील त्या ठिकाणाहून जर बघितलं तर आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
त्यांनी अनेक वेळा जर बघितलं तर बँकेची भेटा देखील घेतलेल्या आहे, पीक कर्जाच्या अडचणी ज्या आहेत त्या देखील समजून घेतलेल्या आहेत. मात्र आज जर बघितलं तर Ambadas Danve यांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते शिवसेना बाळासाहेब ठाकरे सेनेचे जे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असेल, हे संपूर्ण जिल्हाभर जे आहे ते आता बँकेवरती धडकणार आहे आणि त्या ठिकाणी मोर्चे ते करणार आहेत, आंदोलन त्या ठिकाणी ते करणार आहेत.
जी जी जी
चक्क बँकेची शाळा अशी म्हणता येईल. त्यामुळे आता Ambadas Danve सकाळी 11 वाजता हर्सुल या ठिकाणाहून सुरुवात करणार आहे. त्या ठिकाणी त्यांच्यानंतर जर बघितलं संपूर्ण जिल्हाभरामध्ये जे आहे ते आंदोलन बँकेवरती धडकणार आहे आणि आंदोलन सुरू होणार आहे.
जी जी जी
कारण शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज हे सर्वात महत्वाचं ठरलं जातं. मात्र आता बँकेकडून पीक कर्ज टाळलं जातं. सरकारचं देखील या ठिकाणी दुर्लक्ष आहे. मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर आतापर्यंत 70% पीक कर्ज वाटप व्हायला हवे होते, मात्र फक्त 10% जे आहे ते मराठवाड्यामध्ये पीक कर्ज वाटप झालेलं आहे, असा आरोप देखील Ambadas Danve यांनी केला होता.
जी जी
त्यामुळे आता शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज वाटप करण्यात यावे अशी मागणी घेऊन आता Ambadas Danve हे आता रस्त्यावरती उतरल्याचे पाहायला मिळते.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.